अजितदादांनी कोकाटेंशी 1 तास चर्चा केली, झाप झाप झापलं, कोकाटेंनी माफीही मागितली, पण त्यांच्या राजीनाम्याला मात्र अजितदादांनी ब्रेक दिलाय. इतकंच काय तर कोकाटेंना अभय देताना दादांनी शिंदेंना गोत्यात आणणारी आणखी एक मोठी अट घातली आहे. आधी शिंदेंच्या मंत्र्यांचे राजीनामे घ्या, मग कोकाटेंचं बघू, अशी अट दादांनी टाकली आहे. आज अँटी चेंबरमध्ये झालेल्या कोकाटे आणि दादांच्या 1 तासाच्या बैठकीमध्ये नेमकं काय काय घडलं, दादांनी कोकाटेंना कशी समज दिली आहे आणि आपल्या मंत्र्याला अभय देताना दादांनी कसं शिंदेंच्या मंत्र्यांची डोकेदुखी वाढवली आहे, तेच या व्हिडिओत पाहू. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही अजूनही जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. रमी खेळतानाच्या व्हिडिओनंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंसोबत काय काय घडलं हे गेल्या काही दिवसामध्ये आपण अगदी वारंवार सविस्तरपणे पाहिलंय. पण यात सगळ्यांनाच प्रतीक्षा होती ती अजितदादांच्या भूमिकेची किंवा त्यांच्या निर्णयाची. अनेक वादग्रस्त वक्तव्य आणि कृती यानंतर अखेर आता कोकाटेंचा राजीनामा घ्याच अशी एक मागणी विरोधकांकडून लावून धरण्यात आली आणि याबाबत अजितदादा आज म्हणजे मंगळवारी 29 जुलै रोजी निर्णयही घेणार होते. मात्र आज झालेल्या कोकाटे आणि अजितदादांच्या बैठकीनंतर आता कोकाटेंना काहीसा दिलासा मिळाल्याचं कळतंय. कोकाटे आणि अजितदादांमध्ये ठरल्याप्रमाणे आज एक बैठक पार पडली आणि ती तब्बल तासभर चालली. मिळालेल्या माहितीनुसार अजितदादांनी यावेळी कोकाटेंची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. बोलताना भान ठेवा, तुमच्यामुळे सरकारची बदनामी होते, आता माझ्या हातात काहीही नसून तुम्हाला किती वेळा वाचवायचं, किती वेळा सांभाळून घ्यायचं आणि किती वेळा माफ करायचं, असे अनेक सवाल दादांनी कोकाटेंना विचारले. परंतु खरडपट्टी काढल्यानंतरही दादांनी आपल्या मंत्र्याच्या राजीनाम्याचा निर्णय मात्र अद्यापही घेतला नसल्याचं दिसतंय आणि त्यामुळे कुठेतरी कोकाटे यांचा राजीनामा तुर्तास तरी ब्रेकवर असल्याचं कळतंय. उलट सारख्याच अडचणीत अडकलेल्या आपल्या मित्रपक्षाच्या नेत्याला म्हणजे एकनाथ शिंदेंना अजितदादांनी जरा आणखी मोठ्या अडचणीत टाकलंय. एका मराठी वृत्तसंस्थेनं सूत्रांच्या हवाल्यानं दिलेल्या माहितीनुसार कोकाटे यांचा राजीनामा घेतो, पण त्याआधी शिवसेनेच्या मंत्र्यांचा राजीनामा घ्या अशी अट अजित पवारांनी ठेवल्याची माहिती मिळते. त्यामुळे तुर्तास कोकाटे यांच्या राजीनाम्याला ब्रेक मिळालाय. शिवाय कोकाटेंबाबत अजित पवारांनी पक्षातील नेत्यांसोबतही चर्चा केली आणि माहिती घेतली. यात कारवाई न करता कोकाटेंना पुन्हा एकदा एक संधी द्यावी अशी मतं अधिक प्रमाणात मांडली गेल्यानं कोकाटे हे वाचल्याचं सांगितलं जाते. अजितदादांच्या तावडीतून कोकाटे तर वाचले, पण या सगळ्यामध्ये शिंदे आणि त्यांचे सगळे वादग्रस्त संजय अडकले आहेत, त्याचं काय? तुम्हाला याविषयी काय वाटतं? कोकाटे राजीनामा देतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये निश्चित नोंदवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.